सर्वसामान्य नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, आपणा सर्वांनाच माहीत आहे की आता लवकरच या येणाऱ्या लगतच्या काळामध्ये लोकसभेचे इलेक्शन हे होणार आहे. मग मोठे बदल आपल्याला राजकीय मैदानामध्ये पाहायला मिळणार आहे. यातच आता केंद्र सरकारने काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहे. यातील चार असे महत्त्वाचे निर्णय आहेत जे सर्वसामान्य नागरिकांच्या अतिशय हिताचे आणि महत्त्वाचे आहे, ज्याबद्दलची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यातील मित्रांनो, जो पहिला सर्वात महत्त्वाचा निर्णय आहे तो पंतप्रधान उज्ज्वला योजनेसंदर्भात आहे. मित्रांनो, 2016मध्ये लागू करण्यात आलेल्या PM Ujjwala योजनेचा कालावधी मार्च 2024मध्ये संपत होता. आता मात्र उज्ज्वला योजना 31 मार्च 2025 पर्यंत सुरू राहणार आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत जे LPG cylinder मिळते, आणखी एक वर्ष ते अनुदानासह उपलब्ध होणार आहे. यानंतरचा पुढचा जो दुसरा निर्णय आहे तो म्हणजे 8 मार्च 2024 रोजी महिला दिनानिमित्त पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांनी महिलांसाठी एक महत्त्वाची भेट दिलेली आहे. ती म्हणजे जे आपले LPG cylinder आहे त्या LPG सिलेंडरच्या किमतीत 100 रुपयांची सूट देण्याचा मोठा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. यानंतरचा पुढचा जो तिसरा निर्णय आहे तो कच्च्या ताग्याच्या MSP संदर्भात आहे. मित्रांनो, कच्च्या ताग्याच्या MSP मध्ये वाढ केली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने 2024-25 पीक वर्षासाठी कच्च्या ताग्याच्या किमान आधारभूत किमतीत 285 रुपये प्रति क्विंटलने वाढ केली आहे. आता त्याची किमान आधारभूत किंमत 5335 रुपये प्रति क्विंटल झाली आहे. यानंतरचा पुढचा जो चौथा निर्णय आहे तो केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आहे. मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4% वाढ करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे आणि हा निर्णय यावर्षी 1 जानेवारी 2024 पासून लागू होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, हे जे चार निर्णय आहेत अतिशय महत्त्वाचे आहेत, जे सर्वसामान्य नागरिकांसाठी महत्त्वाचे आहेत, डायरेक्ट इफेक्ट करणार आहेत त्यांच्यावरती. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.